Hello everyone, welcome to Aryan's World. आणि आता आपण खूप दिवसानंतर व्लॉग करतोय, कारण की आता दिवाळी आलेत आणि आपण चाललोय गावाला.
गावाला निघालोय आपण वाळेखिंडीला आणि त्याच्या आधी आपण एका ठिकाणी जाणार आहे.
हा.
तर बघूया आता तिथं आपण, खूप भारी जागा आहे, तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतोच. चलो. तर आत्ता आपण आलो आहोत केअरिंग हँड्स या संस्थेत. kalashram म्हणून एक अनाथाश्रम आहे, तर तिथं आलो आहोत. आमच्या काही माझ्या मित्रांनी मिळून असं कॉन्ट्रीब्युशन काढून दिवाळीच्या निमित्तानं इथे एक लायब्ररी ओपन करण्याचं ठरवलं आणि खूप सारी पुस्तकं आणि जे अमाऊंट राहिली होती तर त्याच्यामधून काही खेळण्याचं साहित्य जसं की स्केटिंग, त्यानंतर कॅशिओ म्युझिकचं साठी आणि त्यानंतर काही त्यांना ज्या डेली लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू असं तिथं देऊन दिवाळीची सुरुवात करावी असं आमचं हे होतं. आणि त्यानिमित्तानं आम्ही आता इथं आलो आहे. आणि लहान लहान मुलं खूप छान डान्स बसवला आहे ह्यांनी, जबरदस्त असं डान्स केला आणि खूप भारी वातावरण होतं. आणि आम्हाला गावाकडे जायचं होतं म्हणून त्यामुळं आम्ही इथं नाश्त्याचीही सोय केली होती सगळ्यांची, पण आम्हाला वेळ झाला आणि आम्हाला लवकर जायचं होतं गावाकडे जायला, परत उशीर झाला असता आणि पुण्यातून बाहेर पडताना ट्राफिक खूप झालं असतं, त्यामुळं आम्ही लवकर निघालो. त्यामुळं आम्ही नाश्त्याला थांबू शकलो नाही, पण कार्यक्रम पूर्ण करून आम्ही निघालो इथून. तर इथं जवळपास आजूबाजूच्या खेड्यातली आदिवासींची काही जी मुलं आहेत तर ती या संस्थेमध्ये राहत आहेत आणि त्यांचं शिक्षण वगैरे सगळा खर्च ही संस्था बघते. तर
जमिनीत नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात.
मायला मग पाणी गेलं तरी कुठं?
पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, शिंग्यावाडी बळीराजाचं शेत.
खूप छान उपक्रम झाला, खूप भारी वाटलं, खूप पॉझिटिव्ह फील होतं हे. आणि महत्त्वाचं म्हणजे दिवाळीची सुरुवात अशा एवढ्या चांगल्या पद्धतीनं होईल असं वाटलं नव्हतं आम्हाला, तर जबरदस्त फिलिंग होतं.
साठी काम करण्यासाठी जर मला संधी मिळाली तर मला नक्की आवडेल. सो मी सरांना विनंती करेन की मला त्याबद्दल तुम्ही संधी द्या, कारण सरांनी जसं सांगितलं.
श्री छत्रपती शिवरायांचा आम्ही जय जयकार बोलणार. छत्रपती शिवरायांचा आम्ही जय जयकार बोलणार.
तर आत्ता आपण जेवणासाठी थांबलो आहोत. जवळपास 3:30 4 वाजत आलेत आणि आता जेवण करूया आणि जेवण केल्यानंतर आपण पुढचा प्रवास चालू करूया. थोडंसंच ट्रॅफिक लागलं आम्हाला, पण जास्त असं काही ट्रॅफिक नव्हतं.
तर आता सगळ्यांना झोप यायला लागली आणि हे करण्यासाठी, जागा करण्यासाठी आपल्याला सिग्नेचर डायलॉग बोलायला लागतोय आपला, त्याशिवाय काही सगळ्यांना जाग येत नाही. एवढा मोठा डोंगर, डोंगरामध्ये झाड, झाडामध्ये फांद्या, फांद्यामध्ये घरट, घरट्यामध्ये अंड, अंड्यामध्ये पिल्लू, पिल्लू बोले चिव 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 चिव, बाजूला हिरवळ, बाजूला हिरवळ. Thank you, thank you, thank you. सगळ्यांची झोप खुलली असेल आता.
तर आत्ता आपण पोहोचलो आहोत पंढरपूरमध्ये आणि दिवाळीचा सीझन आहे आणि त्यामुळे खरेदीसाठी सगळ्यांचीच लगबग चालू आहे आणि त्यामुळं रस्त्यावरतीही गर्दी आहे. अगदी रस्ते फुलून आलेत, त्यामुळं जायला थोडासा उशीर होतोय, पण जबरदस्त वाटतंय कारण आता आपल्याला सुट्टीही आहे.